पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी मामाजी तुम्ही सोडवा दारू त्यांची गाठोड माझ लागते बांधाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी लग्नाआधी दावीत होते लग्नाआधी दावीत होते मजला ते सद्गुण मजला ते सद्गुण. लग्नाआधी दावीत होते मजला ते सद्गुण मजला ते सद्गुण. सद्धम्माला साक्षी ठेवून सद्धम्माला साक्षी ठेवून बनले तुमची सून बनले तुमची सून. विहारी नेऊन बसवा विहारी नेऊन बसवा आणि शिकवा हरताला वंदाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी मामाजी तुम्ही सोडवा दारू त्यांची गाठोड माझ लागते बांधाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा. लग्नाआधी दावीत होते लग्नाआधी दावीत होते मजला ते सद्गुण मजला ते सद्गुण. सद्धम्माला साक्षी ठेवून सद्धम्माला साक्षी ठेवून बनले तुमची सून बनले तुमची सून. विहारी नेऊन बसवा विहारी नेऊन बसवा आणि शिकवा हरताला वंदाय. अहो मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी तुम्ही सोडवा दारू त्यांची गाठोड माझ लागते बांधाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा.
काय फायदा पदव्यानी, काय फायदा पदव्या आणि शिक्षण घेऊन मोठ, शिक्षण घेऊन मोठ. समजून घ्या तुम्ही तुमच्या मुलाच्या, समजून घ्या तुम्ही तुमच्या मुलाच्या वर्तनातली खोट, वर्तनातली खोट. नाक्यावर मित्रा संगती, नाक्यावर मित्रा संगती बसतात ते दुसऱ्याला नेताय. अहो मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी तुम्ही सोडवा दारू त्यांची गाठोड माझ लागते बांधाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा. बुद्ध स्वीकारून शुद्ध झालया, बुद्ध स्वीकारून शुद्ध झालया माझं सुशील घराणं, माझं सुशील घराणं. बुद्ध स्वीकारून शुद्ध झालया माझं सुशील घराणं, माझं सुशील घराणं. तिथले सोडून तिथले दुर्विचार ते, सोडून तिथले दुर्विचार ते विष्णू पोथी पुराण, विष्णू पोथी पुराण. पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी मामाजी तुम्ही सोडवा दारू त्यांची गाठोड माझ लागते बांधाय. अहो मामाजी मामाजी पोराला धम्म शिकवा सासरी लवकर येते नांदाय. अहो मामाजी पोराला धम्म शिकवा.